ओम नमो भगवते वासुदेवाय. ओम नमो भगवते वासुदेवाय. ओम नमो भगवते वासुदेवाय. ओम ज्ञानाय नमः. सार्थ ज्ञानेश्वरी दिवस 93, अध्याय 5, कर्मसन्यासयोग. श्री गणेशाय नमः. प्रभुः लोकस्य कर्तृत्वं न सृजति, कर्माणि न सृजति, च कर्मफलसंयोगं न सृजति, तु स्वभावः प्रवर्तते. हे समस्त विश्व व कर्म करणाऱ्याला अभिप्रेत असलेले कर्मफल म्हणजे विश्वातील सर्व पदार्थ आणि कर्म करणाऱ्या कर्त्याचा त्या कर्मफलाशी संयोग हे सर्व प्रभुः म्हणजे परमात्मा उत्पन्न करीत नाही. हे सर्व प्रकृती स्वभावाने होत राहते. जैसा का सर्वेश्वरु पाहिजे तव निर्व्यापारू, परी तोची रची विस्तारू त्रिभुवनाचा. आणि करता ऐसे म्हणिपे तरी कवणे कर्मी न शिंपे, जे हातू पावो न लिंपे उदास वृत्तीचा. योगनिद्रा तरी न मोडे, अकर्तेपणा सळू न पडे, परी महाभूतांचे दळवाडे उभारी भले. जगाच्या जीवी आहे परी कवणाचा कही नोहे, जगची हे होय जाये तो शुद्धीही नेणे. सर्वेश्वर जसा अकर्ता वा निर्व्यापार म्हणजे क्रियाशून्य आहे, परंतु मायोपाधीचा आरोप केल्याने ह्या त्रिभुवनाची रचना तोच करतो असे दिसते आणि तोच कर्ता आहे असे म्हटले तरी तो कोणत्याही कर्माने स्पर्शित होत नाही, कारण त्याच्या ठिकाणी असलेली उदासीन म्हणजे निरिच्छ वृत्ती कशानेही लिप्त होत नाही. त्याच्या योगनिद्रेचा वा सहज स्थितीचा भंग होत नाही आणि त्याचा अकर्तेपणा देखील बाधित होत नाही. परंतु पंचमहाभूतांचे दळवाडे म्हणजे समुदायांची तो चांगल्या प्रकारे उभारणी करतो. पाहायला गेले तर जगातील जीवांमध्ये हा आहे, परंतु तो केव्हाही कोणाचा नसतो आणि जग उत्पन्न होते व लयाला जाते याची त्याला वार्ताही नसते. विभुः कस्यचित पापम न आदत्ते च सुकृतम न एव आदत्ते, ज्ञानम अज्ञानेन आवृत्तम तेन जंतवः. विभुः म्हणजे सर्वव्यापी आत्मा कोणाचेही पाप स्वतः घेत नाही आणि कोणाचेही पाप पुण्यकर्म देखील घेत नाही. आत्मज्ञानाला वा सत्यज्ञानाला अज्ञानाने आवृत्त म्हणजे आच्छादित केले आहे, त्यामुळे सर्व जीव अज्ञानाने मोहित होतात.
पाप पुण्य अशेषे पासीची असतू न देखे आणि साक्षीही होऊ न ठके येरी गोठी कायसी. पै मूर्तीचेनी मळे मेळे तो मूर्तची होऊनी खेळे परी अमूर्तपण न मैळे दादू लयाचे. तो सृजी पाळी संहारी ऐसे बोलती जे चराचरी ते अज्ञानगा अवधारी पंडुकुमरा. समस्त पाप पुण्ये सर्वथा ईश्वरापाशीच असून तो त्यांना पाहत नाही आणि तो त्यांना साक्षीभूतही होत नाही. मग येरी म्हणजे इतर गोठी म्हणजे गोष्टींबद्दल काय विचारायचे? तरीही मूर्त स्वरूप धारण करून म्हणजे अवतार धारण करून तो जगाचा खेळ खेळतो म्हणजे क्रीडा करतो. परंतु त्यामुळे त्या दादुलयाचे म्हणजे परमेश्वराचे अमृतपण मलिन होत नाही. असे असतानाही हे पंडुकुमारा ऐक, तो ह्या चराचर सृष्टीचे सृजन, पालन आणि संहार करतो असे ह्या जगात जे लोक बोलतात ते अज्ञानामुळे बोलतात, हे ध्यानात घे. तू येशाम तत् आत्मनः अज्ञानम ज्ञानेन नाशितम तेषाम तद्ज्ञानम आदित्यवत परम प्रकाशयती. परंतु ज्यांचे ते आत्म्याविषयीचे अज्ञान आत्म्याच्या सत्य ज्ञानाने नष्ट केले आहे त्यांचे ते आत्मज्ञान सर्व वस्तूंच्या ठिकाणी असलेल्या परमात्म्याला सूर्याप्रमाणे प्रकाशित करते. ते अज्ञान जे समूळ तुटे ते तै भ्रांतीचे मसैरे फिटे मग अकर्तृत्व प्रगटे मज ईश्वराचे. एथ ईश्वरू एकू अकर्ता ऐसे मानले जरी चित्ता तरी तोची मी हे स्वभावता आदीची आहे. ऐसेनी विवेके उदोचित्ती तयासी भेदू कैचा त्रिजगती देखे आपुलिया प्रतिती जगाची मुक्त. जैशी पूर्व दिशेच्या रावळी उदया येतांची सूर्य दिवाळी की येरीही दिशा तियेची तियेची काळी काळीमा नाही. ते अज्ञान जेव्हा समूळ नष्ट होते तेव्हा भ्रांतीचे मसैरे म्हणजे भ्रमाची काजळी नाहीशी होते आणि मग मज ईश्वराचे अकर्तृत्व प्रकट होते, म्हणजे स्पष्टपणे समजून येते. अशा रीतीने ईश्वर हा अकर्ता आहे अशी मनाची खात्री झाली की तो स्वभावतः आदी अंतरहित ईश्वरच मी आहे हे ध्यानात येते. याप्रमाणे ज्याच्या चित्तात विवेकाचा उदय होतो त्याला ह्या तिन्ही लोकात भेद कसला. आपल्याला आलेल्या प्रतीतीवरून ज्याप्रमाणे पूर्व दिशेच्या रावळी म्हणजे देवळात सूर्योदय होताच सर्वत्र दिवाळी होते आणि त्यावेळी इतर दिशांमधील काळीमाही नष्ट होतो, त्याप्रमाणे सगळे जगच मुक्त आहे असे तो पाहतो.
तद्बुद्धयः तदात्मानः तन्निष्ठः तत्परायणः ज्ञाननिर्धूत कल्मषः संतः अपुनरावृत्तिं गच्छन्ति. परमार्थ तत्वामध्येच ज्यांची बुद्धी स्थिर झाली आहे, जे परमात्म्याशी तद्रूप झाले आहेत, तो परमात्मा मीच आहे अशी ज्यांची निष्ठा आहे आणि त्या तत्वातच जे तल्लीन झाले आहेत ते सत्पुरुष आत्मज्ञानाचे कल्मष म्हणजे पापरहित होतात आणि पुनर्जन्म नसलेल्या परमगतीला जातात. बुद्धी निश्चय आत्मज्ञान ब्रह्मरूप भावी आपणा आपण ब्रह्मनिष्ठा राखे पूर्ण तत्परायण अहर्निशी. ऐसे व्यापक ज्ञान भले जयांची या हृदया गिवसित आले तयांची समता दृष्टी बोले विशेषू काई. एक आपणापाची जैसे ते देखती विश्व तैसे हे बोलणे कायसे नवलू येथ. परी दैव जैसे कवतिके कहीची दैन्य न देखे का विवेकू हा नोळखे भ्रांती ते जेवी. ना तरी अंधकाराची वाणी जैसा सूर्यो न देखे स्वप्नी अमृत नायके कानी मृत्युकथा. हे असो संतापू कैसा चंद्रून स्मरे जैसा भूती भेदू नेणती तैसा ज्ञानी येते. आत्मज्ञानाविषयी बुद्धीचा निश्चय झाला व आपण आपल्याला ब्रह्मरूप भावी लीन केले की असा योगी अहर्निशी म्हणजे अहोरात्र ब्रह्मपरायण होऊन आपली ब्रह्मनिष्ठा पूर्णतः राखतो. असे सर्व व्यापक उत्तम ज्ञान ज्यांच्या हृदयाला शोधत आले व ज्यांना प्राप्त झाले त्यांची समता दृष्टी विशेष करून शब्दांनी काय वर्णन करू. जसे ते आपण सच्चिदानंद ब्रह्मरूप आहोत असे पाहतात ते समस्त विश्वाला तसेच ब्रह्मरूप पाहतात हे सांगण्यात नवल असे काय आहे. ज्याप्रमाणे दैव हे कौतुकाने देखील कोठेही दैन्य पाहत नाही किंवा विवेकाला जशी भ्रांतीची ओळख देखील नसते, नाहीतर सूर्य ज्याप्रमाणे स्वप्नात देखील अंधकाराचे स्वरूप पाहत नाही आणि अमृताच्या कानी जशी मृत्यूकथा येत नाही, हे सारे असो चंद्र जसा संतापाचे स्मरण करीत नाही त्याप्रमाणे आत्मज्ञानी पुरुष प्राणीमात्रांमध्ये भेद जाणत नाही. हरिः ओम, हरिः ओम, हरिः ओम. हरये नमः, हरये नमः, हरये नमः.